मशीनमधले कपडे काढलेले आहेत. आता हे वाळत घालते. सॉर्टिंग करून घेतलेले आहेत कपडे. टावेल, माझे ड्रेस आणि गाऊन असे सॉर्टिंग करी करून घेतलेले आहेत. आणि चादरी धुतलेले आहेत आज दोन तीन. असे कपडे सॉर्टिंग घेतले करून घेतलेले आहेत. आता वाळत घालते कपडे. एक चादर आणि एक दुपटं इथं धुतलेले आहे आणि बाकीचे बारके कपडे धुतलेले आहेत. पहा, अन्वीचा शाळेचा ड्रेस आणि माझा साडीचा गाऊन आणि अन्वीचे छोटे धुतलेले आहेत.
छोटे छोटे फ्रॉक इथं धुवून टाकलेले आहेत.
अशा प्रकारे इथं वाळत घातलेले आहेत. आईची साडी, टोमॅटोची चटणी करण्यासाठी लागणार आहेत आपल्याला पाच सहा कच्चे टोमॅटो, ते पण उभे चिरून घेतलेले. तुमच्या आवडीनुसार मिरच्या चार पाच, इथं मी मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा कांदा घालणार असला तर घाला, नाही घातला तरी चालेल. आणि शेंगदाण्याचं कूट इथं भाजले भाजून शेंगदाणे घातले तरी चालते. मी कालच भाजून शेंगदाण्याचा कूट केला होता म्हणून ते जाडाभरडा कूट घेतलेला आहे इथं. अशा प्रकारे टोमॅटोच्या चटणीचं साहित्य आहे आणि मीठ आणि साखर चवीनुसार असं साहित्य आहे टोमॅटोचं चटणीचं. तेल घालू. कढई गरम करायला ठेवली होती मी आधीच. थोडंसं तेल घालूया. एक चमचा मोठा जिरे. जिरे चांगले तडतडून घेऊ. ते तडतडले की गॅस बारीक करायचा आणि त्यात कच्चे टोमॅटो घालायचे आहेत. कच्चे टोमॅटो टाकते, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे टोमॅटो चांगले थोडेसे परतून घ्यायचे आहेत तेलावर. या एक दोन मिनिटं टोमॅटो चांगले परतून घेतलेले आहेत. आता त्यात लसणाच्या कुड्या टाकून घेऊ, मिरच्या आणि हे सर्व व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून चांगलं भाजून घेऊ.
गॅस मी बारीकच ठेवलेला आहे. गॅस मोठा करा मोठा करायचा नाही आपल्याला, बारीक गॅसवरच हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व व्यवस्थित भाजतं. एक दोन मिनटं चांगलं भाजून झालेलं आहे. आता यात कांदा आणि कोथिंबीर टाकू. तुम्ही कांदा जास्त घातला तरी चालेल इथं. दोन मिनटं हे चांगलं परतून घेऊ. चांगले दोन ते तीन मिनटं मी ह्या टा बारीक गॅसवर हा टोमॅटो चांगला परतून घेतलेला आहे. असा झाला पाहिजे पहा टोमॅटो. आता इथं गॅस बंद करते मी. गार झाल्यावर हे मिश्रण मिक्सरमधनं आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हे बऱ्यापैकी गार झालेले आहे. टोमॅटो थोडे आंबट असतात म्हणून यात थोडीशी साखर घालते, चवीप्रमाणे मीठ.
हे छोटं भांडं आहे म्हणून मावत नाही, म्हणून या भांड्यात मी दोनदा थोडं थोडं करून घालून फिरवून घेणार आहे. आता टोपण घालते आणि फिरवून घेते.
आता ह्यात शेंगदाण्याचा जाडा भरडा कूट मिक्स करून घेऊ. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घेता, मिसळू शकता. आणि आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊ. अशी आपली इथं टोमॅटोची खमंग चटपटीत चटणी तयार आहे. अशी झालेली आहे बघा. टेस्ट करून पाहिलेली आहे मी, छान लागलेली झालेली आहे, सुंदर झालेली आहे.
अशा प्रकारे इथं तयार झालेली आपली खमंग आणि चटपटीत अशी तोंडी लावण्यासाठी टोमॅटोची चटणी.
माझं गरमागरम भाकरी, झणझणीत वांग्याची भाजी, आता केलेली टोमॅटोची चटणी आणि मायनमुळ्याचं लोणचं आणि गरमागरम भात तो मी नंतर घेणार आहे. असं आहे आमचं जेवण.
आमची अन्वी पहा इथं गरमागरम दूध भात खात आहे. तिला दूध भात कालवून दि कालवून दिलेला आहे, ती खात आहे अशा प्रकारे.
आईनं आमच्या सामान पावले मागवलेलं आहे पहा दुकानातनं. मनुके, टाईड, बाजरी, जिरे, शेंगदाणे आणि तीळ असं सामान आहे. हे सर्व सामान आता जागच्या जागी भरून ठेवते. आणि इथं इंद्राणी तांदूळ आहेत बघा, असेच हे सुट्टे पाठवलेले आहेत. हे आता व्यवस्थित भरून ठेवते.
हा, आमची अन्वी बघा फुग्याने खेळायला आले. हा बघू,
पडल.
आमच्या अन्वीला फुगे मिळालेले आहेत. मामाने त्यांचे फुगे दिलेले आहेत. ती खेळ खेळतीये फुगे वर उडून.
तर आजचा हा छोटासा व्लॉग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट पण करा. मी वाट पाहते तुमच्या कमेंटची.